तुम्ही परवा ढोल वाजवून आंदोलन केलं अं, आमदारांच्या घरासमोर. आज त्याच आमदारांच्या विधानसभा मतदारसंघात तुम्ही मोठ्या प्रमाणात रास्ता रोको केलेला आहे, तर काय सांगाल? ते आमदार अजून पण गेले नाहीत धनगर.
खऱ्या अर्थानं त्या आमदारांची नैतिक जबाबदारी असताना सुद्धा त्याला ढोलचा आवाज येत नाही असं झालेलं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही आज रस्त्यावर आलो, येणाऱ्या कालावधीमध्ये असे जे काही महाराष्ट्रातले आमदार आहेत, या दक्षिण सोलापूरचे आमदार असतील किंवा महाराष्ट्रातले आमदार असतील, यांचं धनगर समाज त्यांना मताच्या द्वारे येणाऱ्या कालावधीमध्ये, त्याचबरोबर त्यांच्या विरोधामध्ये होणाऱ्या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना धनगर समाजाचा या ठिकाणी गरज नाही का काय, धनगर समाजाच्या मतावर निवडून येऊन या ठिकाणी त्यांनी जाण्याची नैतिक जबाबदारी असताना सुद्धा गेले नाहीत. त्यामुळं दक्षिण सोलापूर तालुक्यातील बसवनगर तेरा मैल येथे धनगर समाजाच्या वतीने आम्ही रास्ता रोको आंदोलन केला. येणाऱ्या कालामध्ये जर जर येणाऱ्या कालामध्ये सकारात्मक आहे अशी चर्चा काय आंदोलकाच्या माध्यमातून झाली, परंतु जर येणाऱ्या कालामध्ये जर सरकार जर योग्य ते सर्व परी जर निर्णय घेत नसेल, जर एस टी आरक्षणाची अंमलबजावणीचा निर्णय जर घेत नसेल तर येणाऱ्या कालामध्ये तीव्र स्वरूपामध्ये त्यामध्ये मंत्र्यांच्या गाड्या अडवून प्रसंगी त्यांच्या गाड्या देखील फोडले फोडली जातील अशी समाजाच्या वतीनं एक आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा देतो. आणि त्याची सर्व नैतिक जबाबदारी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर आत्तापर्यंत ज्यांनी सत्ता भोगली त्या सर्वच सर्व सर्वच जातीवादी सरकारची असेल ही ग्वाही देतो. आज तुम्ही बघू शकताय एका ठिकाणी मुख्यमंत्री एका आंदोलनाला जरांगे पाटलांच्या आंदोलनाला या ठिकाणी भेट देतात, परंतु आमच्या धनगर समाजाचे युवक त्या ठिकाणी भेट देण्याची देखील नैतिक जबाबदारी पाडली जात नाही. त्यामुळे त्यांचा देखील आम्ही निषेध व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन छेडलं जाईल अशी आशा व्यक्त करतो.